भारत हा सण आणि उत्सवांचा देश आहे. प्रत्येक राज्याची स्वतःची परंपरा आहे आणि ती परंपरा त्या राज्याच्या सांस्कृतिक इतिहास आणि जीवनशैलीशी जोडलेली आहे. पश्चिम बंगालमध्ये नवरात्रीचा सण अत्यंत भव्य स्वरूपात साजरा केला जातो, परंतु इथे नवरात्रीला विशेष महत्त्व दुर्गा पूजा या उत्सवाला आहे. दुर्गा पूजा केवळ धार्मिक उत्सव नाही, तर सांस्कृतिक, सामाजिक आणि ऐतिहासिक दृष्टिकोनातून देखील महत्त्वाचे आहे. पश्चिम बंगालमध्ये दुर्गा पूजा साजरी करण्याची परंपरा अनेक शतकांपूर्वी सुरू झाली आणि आज ती जगभर प्रसिद्ध आहे. चला तर मग पाहूया या ऐतिहासिक परंपरेची सुरुवात कशी झाली. दुर्गा पूजा हा उत्सव देवी दुर्गेच्या आराधनेसाठी साजरा केला जातो. पौराणिक कथेनुसार महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध करून देवीने धर्माचा विजय मिळवला. पश्चिम बंगालमध्ये या कथेनुसार देवीला विशेष श्रद्धा आहे, पण या सणाचा मूळ इतिहास पण पौराणिक कथेपुरता मर्यादित नाही. प्रारंभी बंगाली समुदायात घरांच्या अंगणात आणि मंदिरात लहान स्वरूपातील मूर्ती ठेवून दुर्गापूजा केली जायची. लोक 9 दिवस उपवास करीत, गाणी म्हणत, स्तुती करत देवीची उपासना करीत. याचा उद्देश फक्त धार्मिक नव्हता, तर सामाजिक ऐक्य वाढवणे आणि सांस्कृतिक वारसा जपणे हा देखील होता. इतिहासकारांच्या मते पश्चिम बंगालमध्ये दुर्गापूजेच्या आधुनिक स्वरूपात सुरुवात 16व्या ते 17व्या शतकात झाली. प्रारंभी ही पूजा समृद्ध घराण्यांमध्ये सुरू झाली. व्यापारी, जमीनदार आणि स्थानिक नवाब यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्सवाचे आयोजन झाले. मूळ मूर्ती मातीची तयार केली जात असे, रंगीत वस्त्रांनी सजवली जात असे आणि पंडितांच्या मार्गदर्शनाखाली पूजा संपन्न केली जात असे. या काळात दुर्गापूजेला केवळ धार्मिक उत्सव नव्हे, तर सामाजिक प्रतिष्ठेचे प्रतीक मानले जायचे. दुर्गापूजा फक्त देवीची उपासना नसून सामाजिक समरसतेचं पर्व होती. सर्व वयोगटातील लोक, लहान मोठे, स्त्री पुरुष या उत्सवात सहभागी होत. गावे, शहरे आणि घरं सजवली जात. पारंपरिक संगीत, भजन, नृत्य आणि नाटकांचे आयोजन केले जात. या सणांमुळे लोक एकत्र येत, एकमेकांची मदत करत, सामाजिक बंध दृढ करत. यामुळे दुर्गापूजा केवळ धार्मिक सोहळा नाही, तर सांस्कृतिक वारसास्थान बनले. पूर्वीच्या काळी मूर्ती मातीपासून बनवली जात असे. नंतर हळूहळू हे काम कारागिरांकडे गेलं. मूर्तीला पारंपरिक पोशाख, हँड पेंटिंग आणि रंगीत सजावट केली जायची. पांडाल म्हणजे विशेष सजवलेले मंडप, जिथे मूर्ती ठेवली जायची. पांडाल सजावटीत स्थानिक कला, चित्रकला, धार्मिक कथा यांचा समावेश असायचा. आजही पश्चिम बंगालमध्ये पांडाल्स हे कलात्मक प्रयोग आणि सांस्कृतिक वारशाचे प्रतीक मानले जात. आज दुर्गा पूजा केवळ बंगालपुरती मर्यादित नाही, जगभरात भारतीय समुदायात या उत्सवाला मोठ्या प्रमाणावर साजरे केले जाते. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून संगीत, लाइटिंग आणि मूर्ती सजावट आणखीन भव्य बनली जाते. तरीही मूल भक्तिभाव, सामाजिक ऐक्य आणि सांस्कृतिक परंपरेचा आधार कायम राहतो. दुर्गापूजेतून आपल्याला जीवनात काही महत्त्वाचे धडे मिळतात. धर्म आणि न्यायाचा विजय. महिषासूर वध करून देवीने धर्माचा विजय मिळवला. आपल्यालाही वाईटावर चांगल्याचा विजय मिळवण्यासाठी प्रयत्न करायला हवा. सामाजिक ऐक्य. दुर्गापूजा एकत्र येण्याची संधी देते. समाजात एकतेची भावना वाढते. संस्कृतीचे जतन. प्रत्येक वर्षी पूजा साजरी करून आपण आपली कला, परंपरा आणि संस्कृती जपतो. म्हणून मित्रांनो, पश्चिम बंगालमध्ये दुर्गापूजा केवळ धार्मिक उत्सव नाही, तर सांस्कृतिक, सामाजिक आणि ऐतिहासिक वारसा स्थान आहे. ही पूजा आपल्या संस्कृतीची शान आहे, आपल्या ऐतिहासिक परंपरेची जपणूक आहे आणि आपल्या सामाजिक एकेची आठवण आहे. जसा प्रत्येक वर्षी दुर्गापूजा उत्साहात साजरी केली जाते, तसंच आज आपले सांस्कृतिक भक्तिभाव आणि एकता जपण्याचे प्रयत्न करत राहूया. दुर्गापूजेतून शिकलेला संदेश फक्त एकता आणि संस्कृती हेच आपले खरे धन आहे.